नमस्कार, मी अरुण राठोड, सेवा संग्राम टीव्ही न्यूज मध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. बिबट्या दिसल्याने शेतकऱ्यात भीतीचे वातावरण. नवीन वर्षाच्या पहिल्याच बुधवारी संध्याकाळी साडेआठच्या सुमारास तळणी मंठा रोडवर बिबट्या दिसल्याने शेतकऱ्यात भीतीचे वातावरण असून या रोडवरून जाणाऱ्या दुचाकी स्वाराला बिबट्या दिसल्यानंतर त्याने तळणी बस स्टँडवर येऊन याची माहिती दिली. त्यानंतर गावकऱ्यांनी रोड लगतच्या शेतकऱ्यांना दूरध्वनीद्वारे सावध केले. गावातील काहींनी वन विभागाला संपर्क केला तरी वन विभागाने कुठलाही प्रतिसाद दिला नसल्याचे शेतकरी भगीरथसिंग चंदेल यांनी सांगितले. या आधी सुद्धा या परिसरात बिबट्या दिसून आला होता. गावातील काही तरुण व परिसरातील शेतकऱ्यांनी शोध घेतल्यानंतर त्याच्या पायाचे ठसे दिसून आले असता रात्रीच शेतकरी शेतातून घरी आले. या भागातील शेतकऱ्यात सध्या भीतीचे वातावरण आहे. शेगाव पंढरपूर रोड लगतच्या बाजूला परत परत बिबट्या दिसत असल्याने सध्या रब्बी हंगाम असून गहू, ज्वारी या पिकांना पाणी देण्यासाठी शेतकऱ्याची लगबग सुरू आहे. आज सकाळी सुद्धा शेजारील शेतकरी एकत्र येऊन शेतात पाहणी करण्यासाठी गेले असता गव्हाच्या शेतात मोठमोठी पायाची ठसे पिकाला पाणी दिलेल्या ठिकाणी दिसून आले. सदरील प्राणी बिबट्या, वाघ की अन्य काही आहे याचा खुलासा वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी करणे गरजेचे असताना सुद्धा वन विभाग या गोष्टीकडे दुर्लक्ष करत आहे. यामुळे शेतकऱ्यात भीती आणि वन विभागावर नाराजी व्यक्त करत आहेत. वरिष्ठांनी लक्ष देऊन शेतकऱ्यांना भीतीमुक्त करा अशी मागणी होत आहे. Bureau report, Seva Sangram T V news, Mantha.